तळोद्याच्या तरुणांची भूतदया, रस्त्यावर अडलेल्या कासवाला दिले जीवदान. नमस्कार. माणुसकी अजून जिवंत आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. दोंडाईचा इथून तळोदाकडे परतत असताना तळोद्याच्या काही तरुणांनी रस्त्यावर अडकलेला एक कासवाचा जीव वाचवत भूतदयेचे उदाहरण समाजापुढे ठेवले आहे. मंगळवारी रात्रीच्या सुमारास पंकज कलाल, अमन ठाकरे, सागर चौधरी, विपुल कुलकर्णी, रमाकांत माळी, जितू मराठे, सोहम जोहरी हे तरुण दोंडाईचा इथून आपल्या गाडीतून तळोदाकडे परतत होते. रात्री अंदाजे अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या गाडीसमोर प्रकाशा पुलावर अचानक एक कासव आढळले. त्यावेळेस रस्त्यावर वाहतुकीची वर्दळ होती. ट्रक, दुचाकी, चारचाकी अशा गाड्यांनी गाड्यांची ये जा सुरू होती. त्यामुळे कासवाला रस्त्यावरून पुढे जाणे शक्य नव्हते आणि त्यांच्या जीवाचा जीवाला धोका निर्माण झाला होता. ही परिस्थिती पाहताच या तरुणांनी आपल्या गाड्या थांबवून कोणतीही अधिकृत परवानगीची वाट न पाहता कासव उचलून घेतले. त्यानंतर त्यांनी ते कासव थेट तापी नदीत येऊन सुरक्षित सोडले. या तरुणांनी दाखवलेल्या भूतदयेची आणि संवेदनशीलतेचे सर्वत्र प्रशंसा होत आहे. या तरुणांनी वेळेवर दाखवलेली जागरूकता आणि प्राणीमात्राप्रतीची करुणा खरंच उल्लेखनीय आहे. समाजात अशा सकारात्मक घटना घडत राहणे गरजेचे असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. सोशल मीडियावरही या घटनेची जोरदार चर्चा असून या तरुणांचे कौतुक होत आहे.